अ, नमस्कार, आपले स्वागत आहे अ, या मुलाखतीच्या दुसऱ्या भागामध्ये. आपण आजच्या सरांकडून मालाच्या विक्री व्यवस्थेविषयी त्यांनी कशा पद्धतीने कामकाज केले या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सेंद्रिय शेती कापसाच्या बाबतीमध्ये बाजाराला भविष्यात अजून काही मोठी मागणी निर्माण होईल का? आणि आता जी मागणी आहे, जसं तुम्ही आता पाचशे शेतकऱ्यांसोबत काम करत आहात, भविष्यात या शेतकऱ्यांची संख्या वाढली किंवा अजून अ, इच्छुक शेतकरी याच्यामध्ये निर्माण झाले की आम्हाला या पद्धतीने काम करायचं आहे, तर तुम्ही त्या गोष्टी पुरवू शकतात का? हा एक विषय. आणि दुसरा, इतर देशांमध्ये जसं आपण माल एक्सपोर्ट करतोय याचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतं का?
हो, निश्चितच. आता जे आम्ही काम करतोय, आमच्या माहितीनुसार आम्ही जो कापूस स्वित्झर्लंडला पाठवतोय किंवा तो का तर ती कंपनी जगातल्या अकरा देशामधून कापूस घेते, हा सेंद्रिय कापूस. तर अशा पद्धतीने ती सगळ्या देशांचं, आणि जर त्यांना आपला जो देशी कापूस आहे, म्हणजे आपण एक चांगलं जर क्वालिटी आपल्याकडनं दिली किंवा एक चांगल्या पद्धतीचं आपण कापूस त्यांना देत देत गेलो तर निश्चितच आपल्या या देशी कापसाला, सेंद्रिय कापसाला एक जागतिक लेवलला एक चांगलं डिमांड आहे किंवा चांगली मागणी आहे. आणि आता आम्ही पाचशे शेतकऱ्यांसोबत काम करतोय, पण आमचं कसं असतं की आम्ही शेतकऱ्यांमध्ये व ज्यावेळेस फिरताना आधी शेतकऱ्यांकडे डिमांड घेतो की तुम्ही यावर्षी किती एकर लागवड करा आणि तुम्हाला किती बॅगा लागतील, तर त्या पद्धतीने आम्ही पाचशे शेतकऱ्यांकडून आमची डिमांड घेतो. ती डिमांड आम्ही कंपनीला पाठवतो. मग त्या कंपनीकडनं आम्ही तेवढं सीड्स मागवतो ॲज अ कॅश स्वरूपात, आणि ते बियाणं आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना कडे डिस्पॅच करतो. आणि मग आमचं ठरलेलं असं की समजा एक्झाम्पल आम्ही एक हजार बॅगा आणल्या, पंधराशे बॅगा आणल्या, की त्या पद्धतीने आपल्याला तेवढा कापूस आपल्याला तिथं द्यायचा आहे. मग त्या पद्धतीने आमचं ॲग्रीमेंट होतं, तो कापूस तेवढा खरेदी करून आम्ही कंपनीला पुरवतो.
ठीक आहे. म्हणजे भविष्यामध्ये जर शेतकऱ्यांना अजून तुमच्यासोबत जोडायचं असेल किंवा या पद्धतीने काम करायचं असेल तर आपण म्हणजे त्यांनी तुमच्याकडे मागणी नोंदवल्यास तुम्ही त्यांना या सगळ्या गोष्टी अजून उपलब्ध करून देऊ शकता, त्याची मोठ्या प्रमाणावर अ, वाढ होऊ शकते.
हो, निश्चितच, काही प्रॉब्लेम नाही या गोष्टीमध्ये. शेतकरी जर आमच्याशी जुळवत गेले तर त्या पद्धतीने आम्ही म्हणजे किती यील्ड आपलं यावर्षी येऊ शकतं अशा पद्धतीने आम्ही ज्यावेळेस सगळं आमचा टार्गेटेड उत्प वर पाठवतो त्या पद्धतीने आम्ही आमचं प्रोडक्शन करून शेत कंपनीपर्यंत देऊ शकतो.
आता याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की तुमचं आणि कंपनीचं जी बँक बायर कंपनी आहे तिच्यासोबत ॲग्रीमेंट झालेले आहेत आणि तुम्ही पुन्हा इकडे अ, शेतकऱ्यांसोबत सुद्धा ॲग्रीमेंट करतात. अशा स्थितीमध्ये म्हणजे जसं हे एक एक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच झालेलं आहे की आपल्याला ज्या क्वालिटीचा माल पाहिजे ते आपण शेतकऱ्यांकडून अ, पिकवून घेऊ, म्हणजे बाजारात जी मागणी आहे ती त्यांनी पुरवठा करावी या पद्धतीनेच आहे.
हो.
तर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांचं पण उत्पन्न वाढतं, त्यांचा खर्चही कमी होतो आणि सगळ्या ठिकाणी विन विन सिच्युएशन ही असते. आता सर, सेंद्रिय कापूसाची जेव्हा आता तुम्ही माल खरेदी करतात, जर आता माल खरेदी करताना जसं की बऱ्याच ठिकाणी तुम्ही जसं आधी उदाहरण देताना सांगितलं की त्याने कीटकनाशकाची नाशकांची फवारणी करून दिली किंवा काही खतं टाकताना काही गोष्टी वापरल्या गेल्यात, तर ज्यावेळेस कापूस कापूस तुम्ही खरेदी करतात तेव्हा त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने तपासतात, त्याची टेस्टिंग कशा पद्धतीने करतात, म्हणजे त्याची प्रोसेस काय एक्झॅक्टली?
सर, कसं असतं, ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना बियाणं देतो त्यावेळेस ते बियाणे टेस्ट करून देतो. म्हणजे याच्यात पहिला नॉर्म्स आमचा आहे की झिरो कंटॅमिनेशन.
की बीटीचा पॉईंट एक टक्कासुद्धा त्या कापसामध्ये नको.
नको.
तर मग त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना बियाणं येतो झिरो कंटामिनेशनचं, तर तेच प्रोडक्शन आम्ही शेतकऱ्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे. पण ते काय होतं म्हणजे बऱ्याच अडचणी येतात त्यासाठी. आता एक ते का करावं लागतं की एवढं का ते म्हणजे विश्वासार्हता शेतकऱ्यांवर ठेवूनसुद्धा का काम करावं लागतं, तर काय होतं की हा जो फरक आहे आता मार्केटचा, की आज शेतकऱ्याने एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की एका शेतकऱ्याने पाच एकर आपला ऑर्गॅनिक कॉटन केला आणि पाच एकर बीटी कापूस केला. पण ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरात माल येतो तर तो विचार करतो की या कापसाला पाचशे रुपये पर क्विंटल भाव जास्त आहे आणि या कापसाला पाचशे रुपये भाव कमी, कापूस तर सारखाच दिसतोय, याच्यात तर काही फरक नाही, तर आपण याच्यातला थोडा कापूस याच्यात टाकून दिला त्यांना काय समजणार आहे.
बरं. बरोबर.
तर मग या अशा पद्धतीने आम्हाला अडचणी पण आल्या, केल्या पण काही शेतकऱ्यांनी. पण त्यासाठी आम्ही काय करतो की ज्यावेळेस आमचा प्रतिनिधी शेतकऱ्याच्या शेतावर जातो, त्याच्या घरी जातो, तर त्या आमची एक टेस्ट आहे, बीटी टेस्ट आम्ही त्याला म्हणतो, की त्या बीटी टेस्ट त्या शेतकऱ्याचा जो स म्हणजे ते एक प्रोसेस आहे की ते कापसाची बी काढायची, त्या बियाण्यामधलं थोडंसं ते ही रस काढायचा, ते आमच्या ते टेस्ट येते, ती टेस्टमध्ये ते टाकायचं, नंतर ते जशी एक्झाम्पल म्हणजे युरिन टेस्ट जी करतो ना आपण त्या पद्धतीची टेस्ट आहे, तर त्या पद्धतीची बीटी टेस्ट आम्ही करतो.
बरोबर.
आणि ही टेस्ट कापूस भाव ठरवताना, कापूस खरेदी करताना आणि कापूस जिनिंगमध्ये गेल्यानंतर तिथेही त्या पद्धतीने ती टेस्ट होते. म्हणजे असं तीनदा त्या कप का पद्धतीची चाचणी होते त्या कापसाची, आणि मग तो कापूस सेंद्रिय कापूस म्हणून त्याला मान्यता मिळते.
मान्यता.
आणि मग जो ठरलेला राहतो आमचं आमचं आता काही वेळेस म्हणजे शेतकऱ्यांनी जर न क म्हणजे नजर चुकीने किंवा आमच्या न निदर्शनात आल्याने मिक्स केलेले असे बरेच उदाहरणं पण घडलेले आहेत की तिथं गेल्यानंतर ती पूर्ण लॉटचा लॉट तो फेल ठरलेला आहे.
हां.
पण इकडं आम्हाला कमिटमेंट झालेली असते की शेतकऱ्यांना आपल्याला जो तुम्ही ज्या पद्धतीने हा भाव द्यायचा आहे, त्यांना बोनस द्यायचा आहे, तर या कमिटमेंटनुसार आम्हाला ते करावं लागतं.
ठरलेला भाव द्यायचा आहे.
पण आता ह्या गोष्टीमध्ये म्हणजे आम्ही आता म्हणजे आम्ही एवढं हुशार झालो की जो विश्वासू शेतकरी आहे किंवा जो आपल्या प्रणालीत ते पहिल्यापासून काम करतोय त्याला सगळ्या आपल्या या रचनात्मक बाबी माहिती आहेत, तर त्या शेतकऱ्यांकडनंच म्हणजे त्यांनाच आम्ही बियाणं देतो किंवा त्याला एक ॲग्रीमेंट करून घेतो की बघ आम्ही जो कापूस देतो तोच आम्ही घेऊ, त्याच्यामध्ये भेसळ व्हायला नको, भेसळ झाली तर तुम्हाला बोनस भेटणार नाही की किंवा क्या काय आमच्या पद्धतीने जे आहेत निकष जे आमचे शेतकऱ्यांशी ठरलेलं करार आणि शेतकऱ्यांचं आमच्याशी ठरलेलं करार, या निकषमध्ये शेतकरी बसला पाहिजे.
हां, हां.
ह्या पद्धतीने त्याला जर त्याची विश्वास असले तर त्यावेळेस आम्ही त्याला बियाणं पुरव पुरवतो.
बरोबर. म्हणजे आपण देताना पण आपण चेक करूनच बियाणं देतो आणि माल खरेदी करताना सुद्धा आपण तो पूर्ण चेक करूनच घेत असतो.
हो.
आता सर सगळ्यात महत्त्वाचा विषय की जो सगळ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांसमोर असलेला प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांसमोर असलेलाही प्रश्न आहे की आपल्या मा मालासाठी तुम्ही जे काम करत आहात त्यासाठी बाजारपेठ तुम्ही कशी शोधली?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा झाला सर की ज्यावेळेस आता त्याची थोडं पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो की दोन हजारमध्ये बघा एक सेंद्रिय शेतीचं मिशन आलेलं होतं, त्यात सिक्कीम राज्य हे पहिल्यांदा ऑर्गॅनिक स्टेट्स म्हणून घोषित झालं.
हां.
त्यावेळेस आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये एक खूप मोठी मुवमेंट चालू होती ऑर्गॅनिक फार्मिंगची, सेंद्रिय शेतीची, आणि त्यात कृषी विभागाचा खूप मोठा रोल होता. काही शेतकरीमध्ये खूप जागरूकता झाली. मग ज्यावेळेस धुळ्याचं एक थोडं नाव झालं होतं की धुळा धुळे जिल्ह्यामध्ये सेंद्रिय शेती शेतकरी मोठ्या प्रमाणात करतायत, त्यावेळेस बाळासाहेब थोरात कृषी मंत्री होते. आपल्या पोलीस ग्राउंडवर एक मोठा प्रोग्राम झाला होता की धुळं महा ऑर्गॅनिक म्हणून एक ब्रँडिंग झालं होतं आपल्या जिल्ह्याचा.
हां.
मग ह्या ब्रँडिंगमुळे काय झालं, ही ज्यावेळेस बातमी सगळीकडे पसरल्यानंतर हा जो आता आम्ही कापूस देतो आहे, बायोर इंडिया म्हणून ती कंपनी होती कचरावदला, तर त्यावेळेस त्यांनी धुळ्याचं नाव ऐकलं आणि कृषी विभाग त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतं की बुवा आमच्या धुळ्यामध्ये असं काम चालू आहे.
हो.
तर मग ते इथं आले की त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आम्हाला सेंद्रिय कापूस पाहिजे. मग सेंद्रिय कापूस जर तुम तुमचे शेतकरी देतील आम्हाला तर आम्ही तुमच्या याच्यावर काम करू. तर मग तर ती कन्सेप्ट त्यावेळेस तयार झाली की शेतकरी, आणि त्यावेळेस बीटी आलेला नव्हता, त्यावेळेस बीटी हा प्रोडक्शन नव्हता, क किंचितच होता, काही एवढं त्याचं प हे नव्हतं झालेलं, बीटी टेक्निक आलेली नव्हती. तर मग त्यावेळेस शेतकऱ्यांनी सेंद्रिय आपल्या धुळ्यामधून बराचसा सेंद्रिय कापूस प्रोडक्शन करून त्यांना, म्हणजे ते त्यावेळेस प्रणाली चालू होतं. त्यावेळेस आम्ही एम्प्लॉय होतो, म्हणजे जे एक धुळ्यामध्ये जी कंपनी होती कृषी विभागाने त्यांना कनेक्ट करून दिली, त्या कंपनीचे आम्ही एम्प्लॉय होतो.
हां.
तर मग ह्या पद्धतीने आमचं काम चालू होतं. मग मध्यंतरी बीटीचे वारी खूप जोरात व्हायला लागले, एकदम प्रोडक्शन यायला लागलं, उत्पन्न वाढलं शेतकऱ्यांचं की कमी क्षेत्र आणि उत्पादन खर्च लागला, म्हणजे तिला कुठल्या प्रकारची फवारणी लागायची नाही आधी सुरुवातीला.
बरोबर.
तर मग हळूहळू मग शेतकऱ्यांनी सेंद्रिय कापसापासून, म्हणजे शेवटी काय शेतकऱ्याला उत्पन्न पाहिजे, हा हां मग त्या वा मग हळूहळू शेतकऱ्यांनी सेंद्रिय कापूस म्हणजे कंटाळा केला आणि बीटी कापसाकडे वळाले.
पैसे मिळतील किंवा तिथे आपली दोन पैशाचा फायदा होईल म्हणून त्याच गोष्टीचा विचार करेल.
पण गेल्या चार ते पाच वर्षामध्ये बीटी कापूस उत्पन्न घेत असताना पहिले एक वर्ष दोन वर्ष चांगलं उत्पन्न मिळालं. नंतर हळूहळू जो शेतकऱ्यांनी जी आपली पारंपरिक शेती म्हणजे जसं मी तुम्हाला मा मगाशीच बोललो की शेतकऱ्यांमध्ये सापळा पिकं घ्यायची, घ्यायची, आंतरपिकं घ्यायची, हे सगळं सोडलं शेतकऱ्यांनी की ह्या बांधापासून तर त्या बांधापर्यंत पूर्ण कापूसच लावायचा, म्हणजे नव्वद टक्के शंभर टक्के कापूस लावायचा. मग हे कापूस एकच पीक जास्त असल्यामुळे रोगराई वाढली. नंतर बीटी कापूस हे आम्ही तिला खादाड पीक म्हणतो, म्हणजे ती खादाड पीक आहे बीटी का कापूस एकदम खादाड, तिला खूप प्रमाणात खतं लागतात, खूप प्रमाणात पाणी लागतं, पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आता आम्ही हाही फरक शेतकऱ्यांना दाखवतो की बघा बीटी कापूस आणि आपला देशी कापूस यामध्ये काय फरक आहे. याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं, ज्यावेळेस पावसाचं प्रमाण, आणि दुसरा फरक अजून, ज्यावेळेस पाऊस जास्त होतो त्यावेळेस बीटी कापसाचं झाड असं उभं राहू शकत नाही जमिनीवर, ते तगदी धरू शकत, त्याच्या मुळ्या सडण्याचा प्रक्रिया लवकर होते.
बरोबर.
तसं आपल्या देशी कापसामध्ये नाही होत. म्हणजे या अशा सगळ्या गोष्टी होत आहेत की त्याच्यामुळे मग नंतर मग पुन्हा ज्यावेळेस बीटी कापूस उत्पन्न कमी यायला लागलं, बीटी कापसामध्ये खूप प्रकारचे रोगराई वाढली. मग मध्यंतरी जे आमचे शेतकरी होते की ते आम्हाला भेटल्यानंतर चर्चा झाली की नाही आपण आपलं जो होतं सेंद्रिय कापसाची एक संकल्पना ती राबवली पाहिजे, काही क्षेत्रामध्ये आपण ते उत्पन्न घेतलं पाहिजे. मग आमचे कॉन्टॅक्ट होतेच त्यांच्याशी आणि ती कंपनी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून स्टेबल आहे, म्हणजे तिचं अतिशय चांगलं काम चालू आहे. मग आम्ही त्यांना संपर्क केला की आमचे काही ग्रुप आहे की तो सेंद्रिय शेत सेंद्रिय कापूस प्रोडक्शन घ्यायला तयार आहे. मग त्यांनी आम्हाला तिथं बोलवलं, आम्ही सगळे शेतकरी गेलो तिथं. मग आमचा एक ॲग म्हणजे त्यांनी केलं सुरुवातीला ॲग्रीमेंट की आपण अशा अशा पद्धतीने काम करू, जे आपलं जुनं चालू होतं त्या पद्धतीने. मग आम्ही एक एन जी ओच्या माध्यमातून ते काम तेव्हा चालू केलं होतं. मग हळूहळू कामचं काम वाढत गेलं, आमचे सभासद वाढले, शेअर्स होल्डर वाढले. मग आम्ही एफ पी सी रजिस्टर केली आणि एफ पी सी मार्फत सेंद्रिय कापसाचं पुन्हा जो आपलं एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजारपर्यंत जो चालू होता आपला सेंद्रिय कापसाचं, ते काम पुन्हा आपण सुरू केलं दोन हजार अठरापासून.
बरोबर. सुरू केलं. म्हणजे तुम्ही जे पिकवलं ते विकण्यासाठी मार्केट नाही शोधलं. इथे एक महत्त्वाचा फरक आहे, तो आपल्या प्रेक्षकांनी दर्शकांनी समजून घ्यावा की त्यांनी माल तयार केला आणि मग त्यासाठी ते बाजारपेठ शोधायला, ग्राहक शोधायला गेले नाही.
मार्केट
तर ग्राहकांना काय पाहिजे, त्या समोरच्या कंपनीला कोणता माल पाहिजे, त्यानुसार त्यांनी उत्पादन घेतलं आणि त्यांना तो माल विक्री व्यवस्थेसाठी उपलब्ध करून दिला. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की हा विषय जर आपण समजून घेतला तर शेती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल होऊ शकतो किंवा शेतकरी जे आर्थिक अडचणीमध्ये आहेत त्या गोष्टीचं एक मोठं सोल्युशन असू शकतं या विषयामध्ये. हे खूप महत्त्वाचं आहे, ते सगळ्यांनी लक्षात घ्यावं. सर, आता तुम्ही माल हा ते जिनिंगपर्यंत पोहोचवतात आणि ते पुढे त्याची प्रोसेसिंग करून त्याचे कॉटन बॅग्स तयार करून ते परदेशामध्ये विकतात. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये पण तुम्हाला काही अडचणी आल्या असतील, इथून ट्रान्सपोर्टेशन, त्यांच्यापर्यंत माल पोहोचवणं किंवा त्यांच्याशी काम करताना, तर या काही अडचणी आल्या असतात, तर त्या अडचणी काय आल्यात आणि तुम्ही त्या कशा सोडवल्यात?
विशेषतः खरं मुख्यतः म्हणजे हे जे काम आहे आपलं तीन स्तरावर चालतं. तीन स्तरावर असं की आम्ही शेतकऱ्याशी ॲग्रीमेंट करतो की शेतकऱ्यांनी आम्हा आम्ही जे बियाणं दिलं त्याचं प्रोडक्शन आम्हाला द्यावं किंवा तो सेंद्रिय कापूस आम्हाला द्यावा. आमचं ॲग्रीमेंट जिनिंगशी असतं, जे कसरावदला जिनिंग आहे आपली एम पीमध्ये, आणि त्या जिनिंगचं ॲग्रीमेंट विदेशाच्या कंपनी जे रेमा रेमा इंडिया जी आहे तिचं स्वित्झर्लंडच्या कंपनीशी ॲग्रीमेंट.
हो,
म्हणजे असं तीन पद्धतीने हे काम चालू आहे. आम्ही ग्रोवरचं काम करतो, म्हणजे शेतकऱ्याकडनं प्रोडक्शन करून घेण्याचं काम करतो. तर मग ज्यावेळेस सुरुवातीला तर थोड्या अडचणी आल्याच आम्हाला की या इकडे कंपनीला सांभाळावं आणि इकडे खाली शेतकऱ्याला सांभाळावं, कारण शेतकऱ्यांमध्ये सेंद्रिय कापूस म्हणजे एवढं महत्त्व नव्हतं शेतकऱ्यांना की सेंद्रिय कापूस काय, कापूस म्हणजे कापूस आपल्याला पिकवायचं आहे. पण ज्यावेळेस काही शेतकऱ्यांनी म्हणजे जास्त भावाच्या आशेने मिक्सिंग केला, काहींनी म्हणजे आम्ही जो कापूस दिला त्या कापसामध्ये बीटी कापसाची लागवड करून दिली.
बरोबर.
म्हणजे ह्या ज्या काही अडचणी आल्या सुरुवातीला, मग त्या हळूहळू हळू प्रत्येकाच्या फील्डवर जाऊन शेतकऱ्यांशी सगळ्या गोष्टींचं त्यांना महत्त्व सांगून ह्या पद्धतीने आम्ही तो सॉल्व्ह केला. आणि ज्यावेळेस इथून माल ख पिकिंग करायचा, आता आमचा शेतकरी स्कॅटर म्हणजे सगळे पसरलेले शेतकरी. आता आपण साधारणतः व्यापारी एका गावात गेला तर एका गावात तो एक दोन तीन तासात गाडी भरतो
हां, सर्व शेतकऱ्यांचा माल गोळा करून.
एका ठिकाणी. मग पण आमचं कसं आहे, आमचं ह्या गावात दहा क्विंटल, पुढच्या गावात म्हणजे असं पसरलेलं शेतकरी. ती गाडी सकाळी जर आम्ही काढली गाडी तर आम्हाला गाडी परत परत संध्याकाळ, म्हणजे आमचे माणसं नंतर ते हमाल वगैरे असं तर आल्याच सुरुवातीला अडचणी.
बरोबर.
पण आता आम्ही फोकस केला की आता जास्त <coughs> पसरवायचं.
क्षेत्र हां, क्षेत्र न वाढवता.
हां, जर हां जर समजा आता दूर दिलं पण आहे आपण एखाद्या, पण त्या ठिकाणी कमीत कमी एक गाडी लोड होईल किंवा चाळीस पन्नास क्विंटल तरी एका ठिकाणी माल लोड होईल, अशा पद्धतीने आपण म्हणजे प्लॅनिंग करतो आता आणि त्या पद्धतीने काम करतो.
उपलब्ध. हं. आणि सर म्हणजे आता तुम्ही जे करताय हे ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये तुम्ही कापूस पिकासाठी चांगल्या पद्धतीने काम केलं, ते मार्केट स्टेबल आहे, शेतकऱ्यांचा फायदा होतो या पद्धतीने. तर असं काम आपल्याला इतर पिकांच्या बाबतीत पण करता येईल का? म्हणजे इतरांना जर काही काम करायचं असेल तर तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन करू शकता?
हो, निश्चितच. आता बघा, मी सुरुवातीला सांगितलं त्या कन्सेप्टप्रमाणे सांगतो, कारण की आमचा उद्देशच तो आहे की आपण पिकवून विकायच्या मार्गाने जे विकतं ना ते पिकवायचं. आता आम्ही शेती करत असताना आम्हाला मग सह्याद्री फार्म खूप मोठं एक चांगलं एक उदाहरण आहे आपल्या एफ पी ओ एफ पी ओसाठी नाशिकचं. आम्ही तिथेही जाऊन आलो. त्यांनी एकदा आम्हाला स्व स्वीटकॉर्नची डिमांड, म्हणजे आम्ही आपल्या धुळे जिल्ह्यातही त्यांना स्वीटकॉर्न पुरवला होता माग कृषी विभाग मध्यंत म मध्यस्थी करून.
हां.
तर अशा पद्धतीने याच्यात त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे आम्ही जसं आता आमचं सत्तावीसशे एकर हे सेंद्रिय शेती प्रमाणीकरणाखाली आलं, त्याच्यातनं जोही माल उत्पादन होईल हा सेंद्रिय ब्रँडिंग होईल, म्हणजे ॲपेडाचा जो कोड आहे त्या कोडनुसार तो प्रोडक्शन येणार आहे ते.
बरोबर.
तर जर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जर सेंद्रिय मालाचा ग्राहक भेटतो, म्हणजे एक व्यापारी भेटला कुठलाही, तो जर स्वीट मका असो, स्वीटकॉर्न असो किंवा सेंद्रिय कांदा असो, जे पण असेल तर तर त्या पद्धतीने म्हणजे आम्हाला जी डिमांड आता आमच्याकडे प्रमाणित क्षेत्र आहे, हां प्रमाणित क्षेत्र तयार आहे, शेतकरी तयार आहेत.
जमीन जमीन तयार आहे. हो.
फक्त आम्हालाच आता म्हणजे येईल आहेच, आमचं सर्चिंग चालू आहे की त्या पद्धतीने. पण जर आपल्याला बाहेर भेटला तर त्या बाहेरशी आपण तो तो जे माल घेणार त्या माल आपण शेतकऱ्यांना प्रोडक्शन करायला लावायचं आणि त्याचं विक्री व्यवस्था करायची.
बरं. म्हणजे बरं, पुन्हा इथे बघ तेच झालं की आधी पहिले बाहेर शोधायचं मग ते उत्पादन घ्यायचं.
<laughs>
याच गोष्टी केल्या तर आपल्याला जे विक्री व्यवस्थेसाठी अडचणी भविष्यामध्ये उपलब्ध होणार नाहीत. इथे सर आपण आता बऱ्याच वेळेस आपल्या कम्युनिकेशनमध्ये उल्लेख केला की कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या अधिक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मदत झाली. तर या गोष्टीबाबत पण माहिती द्या. म्हणजे कृषी विभाग पण या गोष्टीमध्ये प्रॅक्टिकली कशा पद्धतीने सपोर्ट करतो. आणि जर इथं शेतकरी उत्पादक कंपन्यांना बरेच जण असतात की जनरली शासकीय सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत जाणं, त्यांच्याशी बोलणं, काही मागणी करणं या गोष्टीच्या बाबतीत अवॉइड करतात लोकं. तर आणि तुम्हाला ती प्रत्येक ठिकाणी सांगताना की शेतकरी असे आपल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची तुम्हाला खूप चांगली मदत झाली, तर त्यांनी या गोष्टी कशा पद्धतीने केल्या पाहिजे आणि कृषी विभागाच्या मदतीने आपली शेतकरी उत्पादक कंपनीचं ब- वाटचाल चांगली करायची असेल, त्यासाठी बाहेर शोधायची असतील, तर या गोष्टी कशा पद्धतीने होऊ शकतात?
मी कृषी विभागाला का thanks करू इच्छितो, त्याचं म म्हणजे त्यांना का बरं होऊ शकतो, कारण की त्यांनी जो एक ब्रँड तयार केला होता धुळं ऑर्गॅनिक, हा कृषी विभागाच्या माध्यमातून झालेला होता.
हो.
मग ही ही कन्सेप्ट त्यांनी धुळं धुळ्यामध्ये ज्यावेळेस आणली आणि एक धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांमध्ये एक प्रचार प्रसार, कारण कृषी विभाग कुठल्याही योजनांचा प्रचार प्रसार माध्यमाला कृषी विभाग एकदम परफेक्ट आहे की ते तळागाळापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत ते ते काम जाऊ शकतं.
शेतकऱ्यांपर्यंत कनेक्ट आहे त्यांचं. हां.
मग त्या पद्धतीने त्यांनी त्यावेळेस ते काम केलं सेंद्रिय शेती प्रचार प्रसाराचं आणि मग त्या माध्यमातून कापूस हे मुख्य पीक आपल्या जिल्ह्यातलं आणि ते सेंद्रिय कापूस आपण आपल्या जिल्ह्यातनं प्रोडक्शन करू.
कृषी विभागाची कृषी विभागाच्या माध्यमातून, आत्मा विभागाच्या माध्यमातून जर शेतकरी उत्पादक कंपनी त्यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने कनेक्ट ठेवला, ते कशा पद्धतीने बाहेर शोधण्यासाठी, त्यांचे प्रोजेक्ट उभं करण्यासाठी ते नक्कीच आपल्याला मदत करू शकतील. एक आपल्यासाठी खूप चांगलं उदाहरण आहे. आणि आतासुद्धा धुळे जिल्ह्यामध्ये पण सेंद्रिय शेतीसाठी जे ॲक्टिव्हिटीज चालू आहेत या खूप चांगल्या पद्धतीने चालू आहेत. म्हणजे त्या स्पेसिफिकली आपल्यासमोर दिसत आहेत आणि त्या ॲक्टिव्हिटीज प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला उतरताना आपण बघतोय, हे खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आणि सर, तुमच्या शेतकरी उत्पादक कंपनीचे भविष्यातले प्लॅन्स काय आहेत, म्हणजे पुढचं प्लॅनिंग काय आहे तुमचं?
आता आमचं सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे आमचा की आपण कापूस पिकाचं तर आपलं तर काम चालूच आहे, पण आम्हाला आहे ना हे फळं, भाजीपाला, मग म्हणजे हे धान्य ह्या गोष्टींमध्ये, ह्या पिकांमध्ये आम्हाला उतरायचं आहे आणि ग्राहकांमध्ये ही जनजागृती झाली पाहिजे की सेंद्रिय पद्धतीने आपण माल
वापरला पाहिजे.
आणि कसं आहे सर, आता मी समजा मी एक शेतकरी आहे, मी माल पिकवला, मी माझ्या पिकामध्ये काय वापरलं नाही वापरलं, म्हणजे मला फक्त उत्पन्न पाहिजे. मी उत्पन्न घेतलं, मार्केटमध्ये येऊन गेलो, विकलं, पैसे घेतले, घरी आलो. तर पण माझं आलेलं उत्पन्न हे पुढे कसं जातं आहे, कोण खातं आहे, काय कशा पद्धतीने त्याचं हे होतं आहे, तर ते मला त्याची काही पडलेली नाही. म्हणजे एक शेतकरी म्हणून मला फक्त उत्पन्न पाहिजे.
हां.
मी उत्पन्न घेतलं आणि प मला उत्पन्न आलं, विक्री झालं, पैसे आले. पण ज्यावेळेस सर मी घेतलेलं उत्पन्न मी ग्राहकाला देईन स्वतः, त्यावेळेस मी विचार करेन की अरे मी यांना खूप म्हणजे रसायन वापर केलेला आहे याच्यामध्ये आणि हे रसायन नको द्यायला, म्हणजे समोरच्याला ज्यावेळेस देईल की एक चांगलं मी अन्नदाता आहे, शेतकरी मी एक अन्नदाता आहे, तर समोरच्याला विषमुक्त देईल किंवा चांगलं कसं देता येईल या पद्धतीने ज्यावेळेस मी विचार करेल तर त्यावेळेस मी माझ्या शेतात सेंद्रिय माल पिकवेल किंवा मी माझ्या पिकाला मी रसायन टाकणार नाही किंवा विषमुक्त माल पिकवून मी समोरच्याला देईल.
हो,
ही जी मार्केट व्यवस्था आहे ही आमच्या कंपनीमागचा आमचा उद्देश आहे की आपण अशा पद्धतीने एक मार्केट उभं करावं की शेतकऱ्यांचं सेंद्रिय उत्पादित झालेला माल हा डायरेक्ट ग्राहकापर्यंत, म्हणजे आता जसं आता बघा शेतकरी माल पिकवतो, मार्केटला घेऊन जातो, मार्केटमधून आडत्या त्याचा खरेदी करतो, आडत्यातून खाली ते जे व्यापारी जातात, व्यापाऱ्याकडनं मग प्रत्येक खाली जे छोटे छोटे व्यापारी असतात त्यांना तो माल दिला जातो.
व्यापाऱ्यांकडे.
तर हे थोडंसं थोडं म्हणजे सेंद्रिय मालाला थोडं आपल्याला स्वतःलाच मार्केट तयार करायचं आहे. सेंद्रिय मालाला आपल्याला स्वतःला मार्केट केल्याशिवाय पर्याय
शेतकरी शेतकरी उत्पादक कंपनी आणि या तीनच अ, टप्प्यांमध्ये ही अ, मूल्य साखळी कमी झाली पाहिजे.
सगळा
तीनच टप्प्यांमध्ये पूर्ण झाली पाहिजे.
आणि आपल्या धुळ्यातल्या ग्राहकांना सेंद्रिय माल मिळावा किंवा त्यांना त्या भेटला पाहिजे असा आमचा एक कन्सेप्ट आहे की आपण धुळ्यामध्ये आपल्या एफ एक ब्रँड, ऑर्गॅनिक प्रोडक्शनचा एक ब्रँड तयार करायचा आणि तो आपल्या शहरामध्ये शहरातल्या लोकांना तरी तेवढं तो दिला गेला पाहिजे.
येस सर, नक्की सर, आपण यासाठी नक्की प्रयत्न करूयात. आता अ, सरांकडून आपण आपल्याला भरपूर गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, त्याबाबत आपण पुढील भागामध्ये याविषयी माहिती घेऊयात. धन्यवाद.